मी होतो काकनकोटेच्या जंगलात. एकाने सांगितलं की त्याच्याकडे नागमणी आहे. मणी नागाच्या डोक्यातून निघालेला. सगळेजण त्याच्याकडे खूप आदराने बघत होते. तो म्हणाला की तो त्याचा नागमणी दाखवणार आहे. त्यांनी तो एका पानावर ठेवला आणि त्यावर एक पांढरं कापड धरलं. मी विश्वास ठेवू शकलो नाही. तर जगभरातल्या जवळपास प्रत्येक संस्कृतीत नाग किंवा पवित्र सर्प हा नेहमीच ज्ञानाचा स्रोत म्हणून पूजला जातो. जीवनाच्या अनेक पैलूंची गुरुकिल्ली मानला जातो. अगदी जीवशास्त्रज्ञ किंवा विशेषतः प्राणीशास्त्रज्ञांनाही सापांबद्दल काही अद्भुत तथ्य माहिती आहेत, ज्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केलं गेलंय. उदाहरणार्थ, आजही हे मान्य केलं जातं की बरेच समुद्री साप किंवा ठराविक समुद्री सापांमध्ये आजही असं काही आहे ज्याला पायनियल फोरॅमॅन म्हणतात, म्हणजे त्यांच्या कपाळात एक छिद्र असतं आणि तिथे प्रकाश संवेदक असतात, म्हणून त्याला पायनियल डोळा म्हणतात. बऱ्याच काळापर्यंत मला वाटतं असं मानलं जात होतं की हा पायनियल डोळा जवळजवळ हजार कोटी वर्षांपूर्वी नष्ट झालाय. पण नजीकच्या काळात काही शास्त्रज्ञांनी हे ओळखलंय की काही सापांमध्ये अजूनही पायनियल डोळा किंवा पायनियल फोरॅमॅन आहे. फोरॅमॅन या लॅटिन शब्दाचा अर्थ डोक्यात असलेलं एक छिद्र. हे घडलं जेव्हा मी कदाचित एकवीस बावीस वर्षांचा होतो आणि मी होतो काकनकोटेच्या जंगलात. घनदाट जंगल, वाघांचं राज्य, किंग कोब्राचं राज्य. मी तिथे आदिवासींबरोबर दिवसेंदिवस जंगलात फिरत होतो. तेव्हा एक माणूस म्हणाला की त्याच्याकडे नागमणी आहे. बऱ्याच भारतीय लोकांनी याबद्दल ऐकलं असेल. काही स्त्रियांचं नावही नागमणी असतं. याचा अर्थ मणी नागाच्या डोक्यातून निघालेला एक मोती किंवा एखादं एखादं मौल्यवान रत्न. एक साप मौल्यवान रत्न कसं तयार करू शकतो?
जेव्हा नाग म्हातारा होतो, विशेषतः दक्षिण भारतातला तपकिरी नाग, विशेषतः इथेच, कारण मी इथेच पाहिलंय, जेव्हा तो म्हातारा होतो तेव्हा त्याला जाणवू लागतं की शिकार करणं अधिकाधिक कठीण होऊ लागलंय, कारण तो तरुण असताना जितका चपळ होता तितका आता राहिला नाहीये. मग तो त्याचं विष साठवायला लागतो, जे सर्वात जटिल प्रथिनांपैकी एक आहे. सध्या साप, विंचू आणि कोळ्याच्या विषापासून विविध औषधं बनवण्यासाठी खूप संशोधन आणि विकास असं सगळं सुरू आहे,
The spider venom, all the
कारण विष हे पृथ्वीवर सापडणारं सर्वात जटिल प्रथिन संयुगांपैकी एक आहे. मग तो हे विष साठवायला लागतो आणि त्याचा स्फटिक बनतो आणि तो त्याच्या कपाळात साठवतो. ताऱ्यांच्या प्रकाशात हा स्फटिक चमकतो आणि प्रकाश देतो, निळसर हिरवा प्रकाश. या प्रकाशामुळे कीटक आणि लहान प्राणी त्याच्याकडे येतात, म्हणजेच जेवण चालून येतंय. सामान्यपणे एक साप बारा ते चौदा दिवसातून एकदा खातो, पण जसा जसा तो म्हातारा होतो हा काळ सोळा ते चोवीस दिवसांपर्यंत वाढतो. नंतर तो बत्तीस दिवसांपर्यंत खात नाही. मग तो फक्त एका जागी बसतो आणि रात्री चमकतो आणि कीटक, मोठे किडे आणि उंदीर वगैरे यासारखे छोटे प्राणी प्रकाशाकडे येतात आणि मग ते भक्ष्य खाऊन त्याचं पोषण होतं. ही गोष्ट माहिती आहे, भारतात खूप प्रचलित आहे. म्हणून हा नागमणी खूप मौल्यवान मानला जातो. लोक नागापासून हा मणी मिळवायला बघतात, पण दुर्दैवाने आजकाल व्यावसायिक कारणांसाठी लोक साप पकडून त्याच्या कपाळातून मणी काढायचा प्रयत्न करतात. पण जर तुम्ही सापाच्या डोक्यातून तो काढला तर तो अपरिपक्व दगड असेल. तुम्ही त्याला दगड म्हणू शकता, कारण तो एक स्फटिक आहे आणि तो कुठल्याच कामाचा नसेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती सापाची मालमत्ता आहे, तुमची नाही. पण काही काळानंतर साप हा स्फटिक टाकून देतो.
म्हणून जर तुम्ही सापाच्या वास्तव्याच्या ठिकाणी शोध घेतला तर तुम्हाला एखादा मिळू शकतो. मग जेव्हा मी या आदिवासींसोबत होतो, एका माणसाकडे सगळे खूप आदराने बघत होते. तो एक तरुण मनुष्य होता, तीस वर्षांपेक्षा थोडा मोठा असेल, आणि सगळेजण त्याच्याकडे खूप आदराने बघत होते. मी विचारलं, या माणसामध्ये काय खास आहे? ते म्हणाले, त्याच्याकडे नागमणी आहे. मी हे खूप वेळा ऐकलं होतं. त्यावेळी मी खूप शंकेखोर होतो. जोपर्यंत मी स्वतः बघत नाही तोपर्यंत विश्वास ठेवत नव्हतो. मी म्हणालो, बकवास आहे, दाखव मला. मग त्याने तो मला दिवसा दाखवला. तो एखाद्या लहान गारगोटीसारखा दिसत होता, जवळजवळ अपारदर्शक काळ्या रंगाचा, निळसर काळ्या रंगाचा. मी विचारलं, <laughs> यात काय आहे? तो म्हणाला, नाही, तुम्ही रात्री या, मी तुम्हाला दाखवतो. आम्ही खरं तर जंगलात मुक्काम केला होता, कारण तो हत्तींचा प्रदेश होता आणि रेडेसुद्धा होते, अर्थात वाघसुद्धा. पण वाघ पंधरा दिवसातून एकदाच खातात म्हणून ते ठीक होतं. पण हत्ती पंधरा दिवसातून एकदा लोकांवर चालून येतात असं नाही. म्हणून आम्ही अशी शेकोटी पेटवून ठेवली होती. मग हा आला आणि म्हणाला की तो त्याचा नागमणी दाखवणार आहे, पण त्याला शेकोटीचा प्रकाश नको होता. मग आम्ही जंगलाच्या अंधाऱ्या भागात गेलो. मग आम्ही तारकांचा प्रकाशही फारसा नव्हता, खूपच कमी. मग त्यांनी तो एका पानावर ठेवला आणि त्यावर एक पांढरं कापड धरलं, पातळ पांढरं कापड. मला तर विश्वासच बसेना. तो चमकत होता, मोरपिसातल्या मधल्या भागासारखा चमकत होता. तो निळा हिरवट निळा रंग, चमकदार आणि स्पष्ट. जर तुम्ही कापड काढलं आणि बघितलं तर तो फक्त एक काळा दगड दिसतो. जर तुम्ही त्यावर कापड ठेवलं तर तो हिरवट निळा दिसतो. तो म्हणाला, त्यानं काही सापाची राहण्याची ठिकाणं शोधली आणि त्याला तो मिळाला. आणि तो त्याला कोणालाही द्यायचा नाही, कारण तो त्याला भारताचा राजा बनवणार आहे. कारण नेहमीच अशी समजूत होती की तुम्हाला जर नागमणी मिळाला तर तुम्ही राजा व्हाल, श्रीमंत व्हाल, शक्तिशाली व्हाल, तुम्ही सर्व काही व्हाल. त्यानंतर त्याचं काय झालं हे मला माहीत नाही, पण एक गोष्ट अशी आहे, लोक म्हणतात जर तुम्ही तो अंगावर धारण केला तर साप कधीही तुम्हाला चावणार नाही. ते शक्य आहे, कारण मी लोकांना हे दाखवताना पाहिलंय. आणि माझ्या आयुष्यात खूप अगोदर त्यांनी मला चावलं होतं, पण त्यानंतर ते मला कधीच चावले नाहीत, जरी त्यांना अनेक संधी होत्या. त्यांनी तसं कधी केलं नाही. कदाचित माझ्याकडे आहे. तुम्हाला दिसतोय का?
दुसरी गोष्ट अशी की कारण त्याच्याकडे, बरं का, तुम्हाला माहिती आहे ती प्राचीन रचना जी प्रकाश संवेदनशील फोरॅमेन होती किंवा पायनियल डोळा होता.
Foramen,
आता हा तितका विकसित नाहीये, पण अजूनही त्यात प्रकाश संवेदनशील पेशी आहेत.
within
पण जेव्हा तो स्फटिक तयार होतो, स्फटिक प्रकाशाचे परावर्तन करतो आणि त्याला भौतिक स्वरूपात नसलेल्या गोष्टी दिसू शकतात.
crystal, this
म्हणूनच ते माणसाची ऊर्जा बघू शकतात.
human being and
आणि जेव्हा ते बघतात की ऊर्जा खूप ओसंडून वाहतीये किंवा सळसळणारी ऊर्जा आहे, ते स्वाभाविकपणे त्या दिशेने जातात, कारण ते भौतिकापेक्षा जास्त काहीतरी बघत असतात.
overflowingly uh, effulgent, exuberant,
नाग हा एकमेव प्राणी आहे जो आकाशतत्व किंवा आकाश दिवसा बघू शकतो.
that it can see.
तुम्ही किती जरी प्रगत योगी असलात तरी दिवसा हे बघणं खूप कठीण आहे, खूप खूप दुर्मिळ. जेव्हा काही बदल होत असतात, विषुवदिन आणि संक्रमणाच्या वेळी कदाचित बघू शकाल, पण सामान्य दिवशी हे खूप कठीण आहे. फक्त जेव्हा प्रकाश नसतो तेव्हाच तुम्ही बघू शकता. पण नाग हा असा एक प्राणी आहे जो ते बघू शकतो. म्हणून जिथे जिथे लोकांनी गूढ गोष्टींचा शोध घेतला, जिथे जिथे लोकांना जीवनाचे खोल अनुभव आले, तिथे नेहमी सापाची प्रतिमा होती.
Snake always there, body.
आणि मानवी शरीरात असं काही आहे ज्याला रेप्टिलियन मेंदू म्हणतात. हा आपल्याशी संबंधित आहे. हा रेप्टिलियन मेंदू महत्त्वाच्या कार्यांचं नियंत्रण करतो, जसं की हृदयाचे ठोके, श्वसन, शरीराचं तापमान आणि संतुलन. तुमचं शरीर भरवसा ठेवण्यासारखं बनू शकतं जर तुम्ही तुमचा रेप्टिलियन मेंदू वापरला तर, पण ते कठोर आणि आसक्तीपूर्ण बनतं. एका अर्थाने जे लोक जागृत होण्याचा प्रयत्न करतायत, जे लोक शोध घेतायत चेतनेच्या उच्चतम पातळीचा, त्यांच्यासाठी शरीराच्या बंधनांपासून, शरीराच्या अनिवार्यतेपासून मुक्त होणं हे सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक आहे. तर ही प्रक्रिया
Of
नागपूजनाची जी जगभर आहे, फक्त याबाबतच आहे. लोक पार जाण्याचा प्रयत्न करतायत आपल्यातल्या शारीरिक आसक्तींच्या, ज्या लहान नाहीयेत, त्या आपल्या निर्मितीचा आधार आहेत.
we have.
त्या आपल्या निर्मितीचा पाया आहेत. सगळ्या शारीरिक आसक्ती, जसा की श्वास, जो तुम्हाला घेतलाच पाहिजे, अन्न, भूक, जीवनाच्या प्रजननाचे पैलू, सर्व काही जीवनाचे महत्वाचे पैलू आहेत ज्याशिवाय तुम्ही अस्तित्वात राहू शकत नाही.
Of life.
जेव्हा मी म्हणतो की तुम्ही अस्तित्वात राहू शकत नाही, तुम्ही काही गोष्टींवर मात करू शकता. दिवसातून पाच वेळा खाण्याऐवजी तुम्ही एकदा किंवा दोनदा खाऊ शकता. आठ तास झोपण्याऐवजी तुम्ही रोज तीन तास झोपू शकता. तुम्ही अशा गोष्टी करू शकता. पण तुम्ही इथे आहात फक्त यामुळेच की दुसऱ्या कोणाला तरी आसक्ती झाली होती. तुम्ही त्यांना तुमचे पालक म्हणता. फक्त त्यांना आसक्ती झाली म्हणून तुम्ही आणि मी इथे आहोत. तर या आसक्ती रेप्टिलियन मेंदूमुळे नियंत्रित होतात. समजा रेप्टिलियन मेंदू थोडा, काय म्हणायचं, उदासीन झाला, एकदम हे सगळं निघून जाईल. तर जीवनाकडे बघण्याचे योगाचे दोन वेगवेगळे मार्ग आहेत. एक म्हणजे दाबून ठेवणं रेप्टिलियन मेंदूला, दुसरं म्हणजे रेप्टिलियन मेंदूच्या पलीकडे जाणं. जर तुम्ही दाबून ठेवला तर जीवन एका मार्गाने जातं, जर या पलीकडे गेलात तर जीवन वेगळ्या मार्गाने जातं. पण जर तुम्ही रेप्टिलियन मेंदूत खोलवर रुजलेले असाल तर तुम्ही फक्त शरीर असाल. तुम्हाला वाटतं की तुमच्याकडे मेंदू आहे, पण ठीक आहे, तो रेप्टिलियन मेंदू आहे. म्हणून जर तुम्ही पलीकडे गेलात तर हा पायनियल फोरॅमॅन तुमच्यातही कार्य करायला लागतो. मला असं म्हणायचंय की तुम्ही जर तुमचं विष रोज बाहेर टाकलं नाही तर ते सगळं जमा होईल आणि स्फटिक बनेल आणि तुम्ही चमकाल. पण मला वाटतंय की तुम्ही ते रोजच्या रोज बाहेर फेकताय. म्हणून सर्पांना आवाहन करणं हे सर्पाप्रमाणे होण्यासाठी नाहीये, विष किंवा विषारी प्राणी होण्यासाठी नाहीये, पण हे सुनिश्चित करण्यासाठी आहे की आपल्या शरीरातल्या सर्व क्रिया, हृदयाचे ठोके, श्वसन, संवेदना, हालचाल, संतुलन या सर्व गोष्टी रेप्टिलियन मेंदूशी संबंधित आहेत. या सर्व गोष्टी सहजपणे व्हाव्यात अशी आपली इच्छा आहे, जेणेकरून आपलं जीवन काहीतरी अधिक गहन किंवा भव्य स्वरूपाच्या गोष्टींवर केंद्रित होऊ शकेल. नाहीतर शरीर तुम्हाला मर्यादित गोष्टींशी जखडून ठेवेल. तर कल्पना ही आहे की सापाच्या या स्वभावाचा वापर करायचा, फक्त भौतिक शरीराच्या पलीकडे जाण्यासाठी मदत म्हणून नाही, तर आपल्याला अशा ठिकाणापर्यंत आणि अनुभूतींपर्यंत नेणं ज्या आत्ता आपल्या आवाक्यात नाहीयेत, पायनियल डोळ्याच्या मदतीने.